अट्टल घरफोडी यात्रेत आकाश पाळणे उभारत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. संशयित साथीदारांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी थेट समोर जाणं जिकिरीचं होतं. मग एका पोलिसानं खेळणी विक्रेत्याचा पेहराव केला तर दुसऱ्यानं दुकानदार असल्याचं भासवलं. श्रीवर्धन, जिल्हा रायगड येथील यात्रेत 6 तास रखरखत्या उन्हात थांबून सलीम शेख, जावेद शेखची कुंडली बनवूनच स्थानिक गुन्हे शाखेचं हे पथक परतले. संशयित कोल्हापूरकडे येत असताना आंबाघाटात त्याच्या मुसक्या आवळल्या. या टोळीकडून तब्बल 32 घरफोड्या उघडकीस आणण्याची कामगिरी पथकानं बजावली. कोल्हापूर जिल्ह्यात होणाऱ्या घरफोड्यांबाबत मागील 2 वर्षांपासून पोलिसांचे पथक माहिती घेत होते. गुन्ह्याची पद्धत पाहून चोरटे कोण असावेत असे अंदाज बांधले जातात, परंतु काही घरफोड्यांमध्ये संशयितांकडून पोलिसांची दिशाभूल करण्यात येत होती, परंतु पथकानं आपली जिद्द सोडली नव्हती. सलीम शेख हा महाडमधील अट्टल घरफोड्या असून त्याच्यावर 12 गुन्हे दाखल होते. सलीम जावेद यांचा आकाश पाळण्यांचा वडिलोपार्जित धंदा आहे. दोघंही यात्रांमध्ये हे पाळणे उभारत होते. त्यांच्यावर संशय असल्यानं पोलिसांनी ते जातील तिथं पाळण्यांच्या परिसरात वेषांतर करून त्यांची अधिकाधिक माहिती संकलित केली होती. तिसरा भाऊ तौफिक हा रंगकाम करण्याच्या बहाण्यानं फिरून रेकी करत असल्याची माहिती समोर आली. पोलीस अंमलदार सागर माने, संजय कुंभार, महेश खोत, लखनसिंह पाटील, महेश पाटील, विजय इंगळे यांनी शेख बंधूंवर रायगड जिल्ह्यात फिरून त्यांच्यावर वॉच ठेवला होता. प्रसंगी साहित्य यात्रेत विकणी, खेळणी विकणे, गृहोपयोगी साहित्य विकणे, चावी बनविणारा असंही फंडे पोलिसांनी आजमावले. या माहिती आधारे चोरट्यांना पकडण्यात पोलिसांना यश आलेलं आहे आणि पोलिसांच्या कष्टाचं चीज झाले.